श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, आमचे लक्ष नेहमी तुमच्यावर असते, आमची कृपा नेहमी तुमच्यावर असते. तुमची छोट्यातील छोटी इच्छा देखील आम्ही पूर्ण करत असतो. तुम्हाला नेहमी तुमच्या अडचणीत आम्ही मार्ग दाखवत असतो आणि हे तुम्हालाही माहिती आहे. पण तरी देखील तुम्ही तुमचा वेळ हा फक्त विचार करण्यात, चिंता काळजी करण्यातच वाया घालवत असता. बाळांनो, एवढी काळजी चिंता करू नका. फक्त काळजी चिंता करून मार्ग हा कधीच मिळत नसतो. फक्त काळजीमुळे कधीच स्वप्न पूर्ण होत नसते. स्वप्न पूर्ण करायचे असेल तर मेहनत, कष्ट ही करावीच लागणार आहेत. जोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठे चांगले करून दाखवणार नाही, स्वतःला सिद्ध करणार नाही, स्वतःचे एक असे अस्तित्व बनवणार नाही, तोपर्यंत तुमच्यावर आरोप हे होतच राहणार आहेत. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला दोषी ठरवले जाणार आहे, तुम्हालाच नावे ठेवली जाणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्यावर होणारे हे आरोप बंद करायचे असतील, लोकांची तोंडे जर तुम्हाला बंद करायचे असतील तर पहिला तुमचा वेळ नको त्या कामात, नको त्या व्यक्तींमध्ये वाया घालवणे बंद करा. तुमचा प्रत्येक वेळ हा मोलाचा आहे. तुमची वेळ ही खूप मौल्यवान आहे, हे पहिला तुम्ही जाणून घ्या.
ज्या लोकांना तुमच्या असण्याची, तुमच्या काळजीची, मायेची, तुम्ही करत असलेल्या कामांची किंमतच नाही, अशा लोकांसाठी राबणे सोडून द्या. कारण अशा लोकांवर तुम्ही तुमचा जीव जरी ओवाळून टाकला तरी देखील ते तुम्हालाच नावे ठेवतील, हे लक्षात घ्या. त्यामुळे स्वतःची किंमत ओळखा. तुमचे आयुष्य आजपर्यंत नेहमी इतरांचा विचार करण्यात, इतरांचे कल्याण कसे होईल याचा विचार करण्यात तुम्ही वाया घालवलेले आहे आणि आज तेच लोक तुम्हाला दोष देत आहेत, तुमच्यावर आरोप करत आहेत. बाळांनो, हे कलियुग आहे. इथे फक्त स्वार्थाचे राज्य चालते. स्वार्थ संपला की ओळख, नाते हे देखील संपते. त्यामुळे आता तरी इतरांकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःकडे लक्ष द्या. तेव्हाच बोलणाऱ्या, नावे ठेवणाऱ्या लोकांची तोंडे तुम्ही बंद करू शकता. जिथे पैसा असतो तिथेच मानसन्मान देखील असतो. त्यामुळे पहिला छोटे का होईना काम करायला चालू करा, पैसे कमवायला चालू करा, तेव्हाच नावे ठेवणारे तुमचे कौतुक करू लागतील. ही सत्य परिस्थिती आहे आणि या सत्यतेचा स्वीकार जेवढा लवकर तुम्ही कराल तेवढे तुमच्यासाठी चांगले आहे. बाळा, आम्ही नेहमी तुमच्या कल्याणासाठीच तुम्हाला या सूचना करत असतो. जो आमच्या सूचनांचे पालन करतो तो त्याच्या आयुष्यात सुखी आणि यशस्वी हा होतोच. त्यामुळे तुला जर तुझी स्वप्ने पूर्ण करायची असतील, तुझा मानसन्मान तुला वाढवायचा असेल तर आमच्या सूचनांचे पालन कर, तुझे कल्याण होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, नित्यनेमाने तुमच्या परमेश्वराचे नामजप करत राहा. हे नामजप तुम्हाला तुमच्या जीवनात योग्य दिशा दाखवत असते. तुमच्या जीवनाला एक नवीन सुंदर चांगले असे वळण देत असते. जितके तुम्ही नामजप करता तेवढे ते नाम तुम्हाला जपत असते.
बाळांनो, तुम्ही करत असलेल्या नामजपाची नोंद ही आमच्याकडे होत असते. तुम्ही जितक्या वेळा तुमच्या परमेश्वराचे नामजप करता तेवढे तुम्ही आतून बाहेरून स्वच्छ निर्मळ होत जाता. तुमचे विचार पवित्र आणि शुद्ध होत जाते. तुम्ही जितके जास्त नामजप करता तेवढे तुमचे भोग नष्ट होण्यास मदत होते. तुमच्या वाईट कर्मांच्या भोगांना फक्त तुमच्या भगवंताचे नामजपच नष्ट करू शकते हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्ही केलेल्या प्रत्येक वाईट कर्मांचे भोग हे तुम्हाला भोगूनच संपवावे लागत असतात. त्यातून कोणाचीही सुटका नाही आणि या कर्माच्या फेऱ्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार देवांनाही नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपापले भोग हे भोगूनच संपवावे लागतात. जोपर्यंत तुमचे सर्व भोग तुम्ही भोगून संपवत नाही तोपर्यंत तुम्हाला सतत जन्म हा घ्यावाच लागत असतो. पण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या भगवंताचे नामजप निरंतर जपत राहता तेव्हा त्या नामजपाच्या प्रभावाने तुमच्या हातून घडलेल्या वाईट कर्मांचे भोग हे तुमच्या स्वप्नात तुम्ही भोगून संप एक एक करून भोग हे तुमच्या वाट्याला येत असतात. त्यासाठी तुम्हाला अनेक जन्म देखील घ्यावे लागतात. पण या नामजपाच्या प्रभावामुळे ते एक एक करून येणारे भोग हे एकदम तुमच्या समोर येतात आणि ते एकदमच तुम्ही भोगून संपवता देखील. ज्यावेळेस तुम्ही नामजप निरंतर करता, तुमच्या परमेश्वराशी तुम्ही एकरूप होता, तेव्हा तुमच्या आयुष्यात एकामागून एक संकटे ही येऊ लागतात. कारण तुमचा देव तुमचे ते भोग तुम्ही लवकर लवकर संपवून टाकावे, त्या भोगांच्या त्रासातून तुम्ही मुक्त व्हावे आणि आनंदाने सुखाने जीवन तुम्ही जगावे यासाठी तुमचा परमेश्वर तुमची मदत करत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, आता इथून पुढे तरी तुमची कर्मे तुम्ही नेहमी चांगलीच करा, नाहीतर त्या वाईट कर्मांचे भोग तुमचा पिछा सोडणार नाहीत. त्यामुळे बाळांनो, नित्यनेमाने जेवढे होईल तेवढा वेळ तुमच्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये घालवा. तुमचा वेळ हा तुमच्या ईश्वराच्या चरणी घालवा. मग बघा, तुमच्या मार्गातील अडथळे हे दूर होतील. तुमचे जीवन सुखाने समाधानाने भरून जाईल.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.